नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओमध्ये आपण दुधीपासून एक नवीन अशी रेसिपी पाहणार आहोत जी सगळ्यांनाच आवडती आहे. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर एकही पाण्याचा थेंब न वापरता आपल्याला दुधीपासून ही रेसिपी बनवायची आहे. तर अगोदर दुधी स्वच्छ धुवून घेतलेला आहे मी आणि आपल्याला ह्याचे साल काढून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी साल काढून घेणार आहे पूर्ण. तर पाहू शकता इथे आता मी सगळं साल जे आहे या दुधीचं काढून घेतलेलं आहे अशा प्रकारे. आता दुधीचा आपला खालचा जो भाग आहे आणि जे शेवटचा भाग आहे तो दोन्ही आपल्याला अशा प्रकारे कट करून घ्यायचे आहेत. आणि मी दुधीचे दोन भागमध्ये कट करून घेणार आहे. अशा प्रकारे छोटे छोटे भाग केलेत कारण आपल्याला खिसायला जे आहे दुधी ते सोपं जाईल. आता खिसणी घेतलेली आहे, खिसणीने आपल्याला अशा प्रकारे खिसून घ्यायचं आहे दुधी. तर मी सगळा दुधी अशा प्रकारे आता खिसून घेणार आहे. बारकी खिसणी घेतली आहे मी, मोठीवाली घ्यायची नाही, जास्त मोठा मोठा असा दुधी आपल्याला खिसायचा नाही. तर दुधी सगळी खिसून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी 2 वाटी गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. तुम्हाला जितके दुधीचे बनवायचे आहेत धपाटे तितके तुम्ही घेऊ शकता पीठ. तर आता मी गव्हाचं पीठ 2 वाटी घेतलेलं आहे आणि 1 वाटी मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर ज्वारीचं पीठ मी ते चाळून घेते आहे. तर ज्वारीचं पीठ आता मी 1 वाटी घेतलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक कांदा अशा प्रकारे बारीक कापून घालायचा आहे. त्याच्यानंतर आपल्याला कोथिंबीर घालायची आहे मस्त हिरवी हिरवी. त्याच्यानंतर मी इथे लसूण, जिरे आणि 4 हिरव्या मिरच्या मिक्सरला फिरवून घेणार आहे, म्हणजे त्याची बारीक पेस्ट करणार आहे आणि आपल्याला ते पण घालायचं आहे त्याच्यामध्ये. आता इथे मी 2 पालकच्या जुड्या अशा प्रकारे स्वच्छ धुवून निवडून कापून घेतलेली आहे बारीक बारीक अशा प्रकारे, ती पण घातलेली आहे. त्याच्यानंतर आपण मिक्सरला जे लावून घेतले होते लसूण, जिरे आणि मिरची ते आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला टाकायचं आहे चवीप्रमाणे मीठ. तुम्ही हळद घालायची असेल तर तुम्ही इथे हळद टाकू शकता, पण मी हळद घातलेली नाही. मस्त हिरवी हिरवी म्हणजे आपलं पालक वगैरे आहे त्याचा कलर खूप छान येतो, काय हळद वापरलेली नाही. आता चवीप्रमाणे मीठ पण घातलेलं आहे. आता आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाही. जे आपलं मॉइश्चर आहे दुधीचं आणि पालकचं त्याच्यामध्ये आपल्याला पूर्ण हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी मळून घेते. सगळं मिक्स करायचं आहे. जे दुधीचं मॉइश्चर आहे, दुधीमध्ये जे पाणी होतं त्याच्यामध्ये हे पीठ आरामात मळल्या जातं. एक थेंबही पाणी आपल्याला ह्याच्यात टाकायची गरज नाही. तुम्ही एक्स्ट्राचं पाणी टाकू नका. अशाच प्रकारे जर तुम्ही दुधी बनवलं तर दुधीची चव खूप भन्नाट लागते. तर नक्की अशा प्रकारे एकदा बनवून बघा. आता मी सगळं जे पीठ आहे अशा प्रकारे दाबून दाबून छान आता मळून घेणार आहे. आपल्याला आता गोळा बनवून घ्यायचा आहे.
तर पाहू शकताय मी गोळा बनवून घेतलेला आहे इथे आणि आपल्याला इथे कोळपाट घ्यायचा आहे. करून कापड ठेवलेलं आहे आणि बाजूला पाणी घेतलेलं आहे. आपल्याला फक्त थापायला पाणी लागणार आहे, बाकी आपण मळायला एक थेंबही पाणी यूज केलेला नाही. आता आपल्याला अशा प्रकारे छोटा गोळा काढून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे आपल्याला थापायचा आहे. हाताला सारण चिटकू नये म्हणून आपल्याला थोडं थोडं वेळाने हात पाण्यामध्ये बुडवायचा आहे आणि अशा प्रकारे थापून घ्यायचा आहे. कापड ओलं आहे म्हणून काय कापडाला चिटकायची भीती नाही. अशा प्रकारे आपल्याला थापून घ्यायचं आहे आणि मी अशा प्रकारे मस्त त्याचे डोळे आणि त्याचं तोंड काढून घेणार आहे. मुलांना अशा प्रकारचं खूप आवडतं आणि तेल आतपर्यंत जातं, छान भाजलं जातं म्हणून अशा प्रकारे आपल्याला छिद्र पाडून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर गरम गरम तव्याला तेल लावून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला अशा प्रकारे धरून धपाटं टाकायचं आहे. थोड्या वेळाने हात फिरवून घ्यायचा आहे आणि आपल्याला जे कापड आहे ते काढून घ्यायचं आहे. लगेच निघतं ते कापड आणि थोडा वेळ आपल्याला असंच राहू द्यायचं आहे धपाटं. आणि मग थोडंसं तेल आपल्याला अशा प्रकारे कडनं टाकून घ्यायचं, म्हणजे जे आपलं धपाटं आहे ते चिटकणार नाही, लगेच निघेल. आता आपल्याला मस्त खालून भाजल्या गेलेलं आहे, पलटवून घ्यायचं आहे आणि वरून अजून तेल लावून घ्यायचं आहे आणि अलटून पलटून दोन्ही साईडने खरपूस असं हे धपाटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. ह्या धपाट्याची चव खूप सुंदर लागते. तुम्ही जर अशा प्रकारे कधी केलं नसेल किंवा खाल्लं नसेल तर नक्की खाऊन बघा. मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता किंवा तुम्ही ऑफिसमध्ये पण हे धपाटं बनवून नेऊ शकता. चवीला अप्रतिम लागतं आणि झटपट होतं. याला काहीच सामान वगैरे करायची गरज नाही आहे, त्या सामानामध्ये झटपट असं होतं. तुम्ही मिरची जर वाटायची नसेल तुम्हाला लाल तिखट पण तुम्ही टाकू शकता. पाहू शकता धपाटं आपलं रेडी झालेलं आहे. किती तोंडाला पाणी सुटते पाहून. आणि तुम्ही याला धपाट्याला दह्यासोबतही सर्व करू शकता, तुम्हाला आवडेल त्या चटणीसोबत सर्व करू शकता. तर इथे टोमॅटोची चटणी बनवलेली आहे मी, मस्त मेयोनीज आणि कॅचअपसोबत मी सर्व केलेलं आहे. आमच्या घरी याच्यासोबतच खूप आवडतं म्हणून मी याच्यासोबत सर्व केलेलं आहे. तुम्ही दह्यासोबतही सर्व करू शकता. आणि प्लीज माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज एक लाईक आणि एक सबस्क्राईब करून जा. Bye bye.